हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत रिमझिम पावसात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काढलेल्या आक्रोश मोर्चातून शेतकऱ्यांना कर्जमाफी, सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देऊनही ते न पाळणाऱ्या शासनाचा घोषणाबाजींसह कडवट भाषेत समाचार घेण्यात आला. गळ्यात कांद्याच्या माळा घालून सरकारचा निषेध करतानाच नेत्यांसह कार्यकर्त्यांनी देखील आक्रमक घोषणाबाजी करताना आश्वासनांची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी तगादा लावण्याचा इशारा व्यक्त केला. अन्यथा भविष्यातील मोर्चे उग्र होऊन शेतकऱ्यांसह जनता देखील रस्त्यावर उतरेल, अशा इशाऱ्यासह राज्य शासनाला एक प्रकारे आव्हानच देण्यात आले आहे. कांद्याने आतापर्यंत अनेक सरकारे उलथवली असल्याचे राज्य शासनाने लक्षात घ्यावे. त्यातही शेतकऱ्यांना कर्जमाफीसह सातबारा कोरा करून दिल्यास न दिल्यास सरकार जाईल, साहेब खडे तो सरकार से बडे, असे म्हणत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी शासनाला इशारा दिला. निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांमधून शेतकऱ्यांना तरी फसवू नका, असे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितले. रोहित पवार यांनी सांगितले, प्रभू रामचंद्रांचे नाव घेऊन राजकारण करणाऱ्या भाजपाकडून वचन निभावले जात नसल्याने सरकारला माज उतरवायचा असल्याचे नमूद केले. देवाभाऊंच्या सरकारमध्ये सगळे मेवाभाऊ असल्याचेही पवार यांनी नमूद केले. राजेश टोपे यांनी ओल्या दुष्काळासह शेतमालाला हमीभाव देखील जाहीर झाला पाहिजे, अशी मागणी केली. त्याशिवाय अनिल देशमुख, निलेश लंके, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, खासदार भास्कर भगरे, माजी आमदार दीपिका चव्हाण यांनी देखील मनोगत व्यक्त करीत शासनावर कठोर टीका केली. ईदगाह मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चात हजारो शेतकऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे सर्व प्रमुख नेते प्रारंभापासून सहभागी झाले होते. तर शरद पवार हे त्र्यंबक नाक्यापासून खुल्या जीपमध्ये सहभागी झाले. बैलगाडी तसेच ट्रॅक्टरसह निघालेल्या या मोर्चाचे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यानंतर सभेत रूपांतर झाले. या आंदोलनात बहुतांश मोठ्या नेत्यांसह ट्रॅक्टरवर सहभागी झालेल्या महिला नेत्यांच्या गळ्यात देखील कांद्याच्या माळा घालून घोषणाबाजी करण्यात आली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.